Ahmedabad येथील एअर इंडियाचा फ्लाईट AI 171चा भीषण अपघात झाला, ज्यामध्ये 241 प्रवासी आणि मेघाणी नगर परिसरातील 24 रहिवाशांसह 265 जणांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत अकोल्याच्या 22 वर्षीय ऐश्वर्या तोष्णीवाल हिनं चमत्कारिकरित्या आपला जीव वाचवला. Gujarat cancer research institute medical कॉलेजमध्ये DM अँकोपॅथॉलॉजीच्या दुसऱ्या वर्षात शिकणारी ऐश्वर्या अपघातावेळी हॉस्टेलच्या दुसऱ्या इमारतीच्या 5व्या मजल्यावर झोपलेली होती. विमान कोसळल्यानं निर्माण झालेल्या प्रचंड धुरातून तिनं स्वतःला चादरीत गुंडाळून थरारक पलायन केलं. ऐश्वर्या मूळ अकोल्यातील दुर्गा चौक येथील रहिवासी आहे. अपघाताच्या वेळी मोठ्या आवाजानं ती जागी झाली आणि सर्वत्र धूर पसरलेला पाहिला. धीर न सोडता तिनं चादरीत स्वतःला लपेटले आणि अंधार धुराच्या गर्दीतून 5व्या मजल्यावरून खाली उतरत जीव वाचवला. या दरम्यान तिच्या चेहऱ्यावर, हातावर आणि पायावर भाजले, पण ती सुखरूप आहे. घाबरलेल्या अवस्थेत ऐश्वर्यानं वडील अमोल तोष्णीवाल यांना फोन केला. ते दुर्गा चौकातील साड्यांच्या दुकानात होते. टीव्हीवर बातमी पाहून डोकं सुन्न झालं, पण देवानं आमच्या मुलीला वाचवलं, असं अमोल यांनी सांगितले. ऐश्वर्याच्या आई माधुरी, आजी आजोबांच्या डोळ्यात अश्रू तरळले. वाढदिवसासाठी आलेली पोरगी अशी संकटातून वाचली यासाठी देवाचे आभार, असे आजोबा म्हणाले. ऐश्वर्यानं हा आपल्या आयुष्यातील सर्वात भयावह अनुभव असल्याचं सांगितले. या अपघातात महाराष्ट्रातील 12 जणांचा मृत्यू झाला. यात मुख्य वैमानिक सुमित सभरवाल, क्रू मेंबर्स दीपक पाठक, मैथिली पाटील, रोशनी सोनघरे, अपर्णा महाडिक, साईनिता चक्रवर्ती आणि प्रवासी मयूर पाटील, यशा कामदार, आशा पवार, महादेव पवार यांचा समावेश आहे. ऐश्वर्याच्या सुटकेनं अकोल्याला दिलासा मिळाला, पण इतर कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. दरम्यान पुढील अपडेट्ससाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब.